सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं आंबेगाव तालुक्यातील एकूण 21,000 मोदक बॉक्सचं वाटप करण्यात आलं आहे. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं आंबेगाव तालुक्यात एकूण 21,000 मोदक बॉक्सेसचं वाटप करण्यात येणार आहे. आतापर्यंत 11,000 बॉक्स गणेश मंडळांना देण्यात आले आहेत. रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमीच सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी आंबेगाव तालुक्यातील गणेश मंडळांना मोदकाचा प्रसाद वाटप उपक्रम सुरू करण्यात आलाय. दररोज 200 किलो खव्यापासून मोदक बनवून संध्याकाळी तालुक्यातील गणेश मंडळांना ते वितरित केले जात आहेत. आतापर्यंत 11,000 बॉक्स गणेश मंडळांना देण्यात आलेत. पुढील 3 ते 4 दिवस हा उपक्रम सुरू असणार आहे. आणखीन 10,000 बॉक्सेसचं वाटप करण्यात येणार आहे, असं प्रतिष्ठानच्या वतीनं नित्यानंद शेठ येवले, नितीन शेठ चासकर तसेच गणेश महाराज भोर यांनी सांगितलंय.
रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने सर्व आंबेगाव तालुक्यातील गणेश मंडळांना मोदकाचा प्रसाद या ठिकाणी रोज तयार केला जातो. साधारणतः सकाळी 10 वाजता या ठिकाणी 200 किलो ताजा खवा येतो व त्यानंतर या ठिकाणी एक 10 ते 15 कामगार या ठिकाणी येऊन खव्याचा मोदकाचा प्रसाद तयार करून तो 4 वाजेपर्यंत पॅकिंग केला जातो. 4च्या नंतर आंबेगाव तालुका रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आंबेगाव तालुक्यातील सर्व मंडळांना त्या ठिकाणी तो प्रसाद देण्यात येतो. या ठिकाणी रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने साधारणतः रोजचा 2100 मोदक हा प्रसाद देण्यात येतो. हा जो संकल्प आहे तो संपूर्ण रोजचा 1,05,000 असा जो मोदक बनवण्यात येणार आहेत ते गणपती बसलेल्या पहिल्या दिवसापासून तर लास्टच्या 10व्या दिवसापर्यंत संपूर्ण प्रसाद हा रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने देण्यात येणार आहे. येणारे सर्व कार्यकर्ते हे रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान यांचे आभार मानतात.
रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं वर्षभर सामाजिक, शैक्षणिक म्हणजे गरीब गरजू मुलांना शैक्षणिक मदत असेल, शालेय साहित्य वाटप असेल किंवा मेडिकलसाठी कोणाची मदत असेल, हे वर्षभर रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वजण काम करत असतात. आता हा 21,000 बॉक्स मोदक वाटण्याचा संकल्प संपूर्ण तालुकाभर चालू आहे आणि आत्तापर्यंत साधारणतः 11,000 बॉक्स हे गणेशोत्सव मंडळाला आपण दिलेले आहेत.
आणि परमेश्वर रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो की यांच्या हातून अशी देव, देश, धर्म या सगळ्यांची सेवा घडो आणि सामाजिक कार्य करण्यासाठी असंच देव त्यांना सद्बुद्धी देव आणि त्यांच्या हातून समाजाची अखंड सेवा घडो, हेच गणराजाचरणी मागणं मागतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.